स्वागत आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, निकषात बसणाऱ्या महिला, पात्र महिलांच्या योजनेत निकषात बदल होणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून असल्याचे शासनाने पडताळणी प्रक्रिया राबवली आहे. या अंतर्गत आता पात्र ठरलेल्या महिलांना योजनेतून वगळण्यात येत आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. ज्या लाखो महिला आहेत त्या योजनेतून वगळले आहेत. आतापर्यंत 5 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आले असून अपात्र महिलांच्या संख्येत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. या दरम्यान बघा, ही योजना बंद होण्याबाबत ही विरोधकांकडून बोलले जाऊ लागलेलं आहे. परंतु यावर आता राज्य सरकारने उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, तर संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जो तुमचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता खात्यात फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपयाचा वर्ग असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, 3490 कोटी. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा पुढे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील निकषात बदल काही केल्यानंतर अपात्र महिलांनी योजनेतून नाव कमी करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. बघा, स्वतःहून जो पुढाकार आहे तो घेतलेला आहे आणि लाखो लाडक्या बहिणींना यामागे घेण्याबाबत सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे. तसेच सरकारने अर्ज मागितले आहेत, तर काही लाडक्या बहिणींना मागे घेण्याच्या मार्गावर आहेत. बघा, अर्ज प्रक्रिया मागे घेण्याच्या मार्गावर आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करण्याबाबत माहिती राज्यात पसरल्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. आरोप करत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लवकरच बंद होणार असल्याचा दावा त्यांनी केलेला होता. परंतु बघा, अशातच निकषात काही बदल केले आहेत की नाही यावर महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे तर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजना निकषात आम्ही तर बघा सरकार आलेलं आहे, त्यामुळे आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, मात्र आता राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाभार्थी महिलांना दर महिन्याला 2100 रुपये मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजना जी आहे तर 5 लाख ज्या महिला आहेत त्या अर्ज प्रक्रियेतून वगळण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता काहींना भीती वाटत आहे की आमचे अर्ज बाद होणार, आम्हाला पैसे मिळणार किंवा नाही. तर पैसे सर्वांना मिळणार आहेत, कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. तर तो 3490 कोटीचा जो निधी आहे तुमचा, 3490 कोटी रुपयाचा जो निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आणि त्यामुळे आता सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे लवकर. त्यामुळे बघा, आजचे तुमचे 4-5 दिवस तुमचे आता फेब्रुवारी महिना संपणार आहेत. त्यामुळे हा हप्ता कधी जमा होणार सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की हा हप्ता कधी जमा होणार, काय होणार, पैसे कधी येणार आहेत, काय येणार आहेत, सर्वांनाही टेन्शन लागलेलं आहे. त्यामुळे सर्वांसाठी मोठी अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे पण जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय बदल जे आहे आणि काय काय नवीन नियमांमध्ये तुम्ही मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंना व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्हाला नक्की विचारू शकता. आणि लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींना नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे. जर काही बदल झालेले असतील तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तसेच संपूर्ण जी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका जरी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असंच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.